आज आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांना त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक स्थळी गेलो होतो. अभिवादन केलं आणि बाबासाहेबांनी त्या काळात आपण पाहिलं छत्रपती शिवाजी महाराजांनी जो विचार दिला होता, सर्व धर्म समभाव समतेचा, त्याचबरोबर महाराजांची जे काही ध्येय धोरणं महिलांच्या संदर्भात, वयस्कर लोकांच्या संदर्भात, शेतकऱ्यांच्या संदर्भात, दीनदलित म्हणण्यापेक्षा जे उपेक्षित वर्ग आहेत त्यांच्या संदर्भात, मुल लहान मुलांच्या संदर्भात, हे सर्व जर आपण जर पाहिलं तर ह्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून ते ह्या देशाची राज्यघटना त्यांनी जी लिहिली, त्याला आपण संविधान म्हणतो, करत असताना त्यांनी एवढे बारकावे त्यात पाहायला मिळतात. कोणावरती अन्याय होऊ नये अशा प्रकारे आपलं देशाचं संविधान. आज अभिमान देखील वाटतो की बाबासाहेबांचं प्राथमिक शिक्षण हे आपल्या साताऱ्यात झालं आणि काय तिथं फेस्टिवल झालं, त्या शेजारी जो राजवाडा आहे त्या राजवाड्यात त्यांचं शिक्षण झालं, प्राथमिक शिक्षण. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून प्रवास करत करत मग उच्च शिक्षणाकरता एल्फिन्स्टन कॉलेजला त्यांनी प्रवेश घेतला. आणि नंतर मग राजर्षी शाहू महाराज असतील, सयाजी महाराज असतील, त्या लोकांनी बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात असणारे जे काय समाजाबद्दल जी एक तळमळ होती, त्यामुळं मोठ्या प्रमाणात त्यांना स्कॉलरशिप देण्यात आले. पण मात्र खऱ्या अर्थाने म्हणजे संपूर्ण ह्या जगात वेगवेगळ्या देशांची जर आपण त्यांच्या राज्यघटना किंवा संविधान कॉन्स्टिट्यूशन ते जर पाहिले आणि आपलं आपण राज्यघटना जर पाहिली तर ह्या जमीन आसमानचा फरक एवढा करतायत, कारण एवढे बारकावे कुठल्याच देशाच्या राज्यघटनेमध्ये नाही. किंबहुना सगळ्यात मोठी लोकशाही असणारा आपला भारत देश, त्यात दुसऱ्या कुठल्याही देशामध्ये एवढे वेगवेगळे जातीचे जात जातीतले लोक पाहायला मिळतात. आणि हे संपूर्ण संविधान गठन करत असताना, त्याचं संपूर्ण तयार बनवत असताना, तयार करत असताना कुठल्याही समाजावरती अन्याय होणार नाही अशा प्रकारे त्यांनी जे काही संविधान लिहिले, खरोखर ही या देशाला त्यांनी दिलेली फार मोठी देण आहे, त्यांच्या माध्यमातून मिळालेली देण आहे. किंबहुना छत्रपती शिवाजी महाराज त्या काळातले जे विचार लोकशाहीच्या बद्दल, वेगवेगळ्या समतेच्या बद्दल असेल, राज्यकारभाराच्या बाबतीत असेल, हे सर्व कुठेही उणीव न ठेवता आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण ते राज्यघटना जी दिली त्याबद्दल त्यांचं जेवढं त्यांना थोडंसं सर्वसामान्य बहुजन समाजातल्या लोकांनी शिक्षण घेतलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी जे काही विचार दिले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती बहुजन समाजातल्या तरुण आहेत त्यांनी शिक्षणाकडे धाव घेतली. त्यांना बाबासाहेबांना माहीत होतं शिक्षणाशिवाय आपले विचारात व्यापकता येत येणार नाही. कोणाचे जोपर्यंत व्यापकता येत नाही तोपर्यंत प्रगती होत नाही. त्या अनुषंगाने त्यांनी संपूर्ण या देशाचं नशीब की असे अनेक जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर ते जे म्हणून मोठ्या प्रमाणात समाज घडवण्याचं काम केलं, त्यापैकी आज महात्मा फुले असतील, म्हणजे वस्ताद असे आणि एवढे आदर्श घेणं आपण घेऊ शकतो असे थोडे महान व्यक्ती होऊन गेले आणि त्यापैकी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना तर विसरून चालणार नाही. किंबहुना त्यांनी दिलेलं जे काय संविधान आहे, मला तर खरं हसूच येतं की अनेकदा असं म्हणजे कोण म्हणजे यांना ती बुद्धी सुचते तरी कशी की संविधान बदललं नाही. संविधान कोणीच बदलू शकत नाही आणि ज्या दिवशी संविधान बदललं गेलं होणार तर समजा की या देशाच्या अखंडतेला फार मोठ्या प्रमाणावरती धोका निर्माण होतो. कारण प्रत्येक जे काय प्रत्येकाचं न्याय मिळण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी जे काय घटना समजा आखल्या त्याचं हे खऱ्या अर्थाने म्हणजे त्यांची त्यांचे त्यांची जी कल्पकता आहे दाद दिलीच पाहिजे आणि जास्तीत जास्त असे ज्यावेळेस आपण यांच्या साजरे करतो त्यावेळेस आपण सुद्धा आपल्या स्वतःच्या आयुष्यात सुद्धा आपल्या परीने ते जे म्हणून अशा लोकांचे जे काही चांगले विचार आहेत ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचण्याचं काम आपण करणार आहोत. बाबासाहेब त्या ठिकाणी राहत होते. कालच आम्ही संदीप असतील, मग हनुमान असतील, बापू असतील, मागणी अनेक दिवसापासून आहे की तिथं जिथं त्यांचं जिथं रहिवास होता त्यांच्या गावाचे ते सुद्धा शासनाने ते द्यायला तयार मला वाटतं. असं ते घर आहे. पण त्याचं सुद्धा म्हणजे करणं गरजेचं आहे. ठीक म्हणजे लंडनला जे त्यांनी तिथं त्यांनी शिक्षण प्राप्त केलं ते सुद्धा लंडनचं सुद्धा स्मारक लोक गुन्हे.
कर्जाचा उल्लेख केला.